नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या भयान प्रवासात स्वागत आहे. माहीतच आहे ना, लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या भयान प्रवासाला सुरुवात करूया.
रात्रीचे जवळपास 11 वाजते होते. मुंबईहून पुण्याकडे जाणारी शेवटची बस लालटेनसारख्या पिवळ्या दिव्यांच्या उजेडात उभी होती. थंडगार हवेचा स्पर्श, ओसाड बसस्थानक आणि मोजकेच प्रवासी. मी ऑफिसचं काम उशिरा संपल्यामुळे ही शेवटची बस पकडली होती. थोडा थकलेला, पण मनात शांतता होती. बसमध्ये बसलो की थोडा डुलकी घेईन असं मनात आलं. बसमध्ये फार गर्दी नव्हती. मी खिडकीजवळची सीट घेतली. समोर बसला होता एक वृद्ध माणूस. काळी कोट, डोक्यावर जुनी टोपी आणि हातात लाकडी छडी. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, पण नजर मात्र स्थिर नव्हती. जणू काही तो कुणाला शोधत होता. बस सुरू झाली. इंजिनचा आवाज, चाकांची गती आणि बाहेरच्या अंधारात विरघळणारे रस्त्याचे दिवे, सगळं काही हळूहळू मागे सरकत होतं. काही अंतर गेल्यानंतर बस जंगलाच्या वाटेवर शिरली. बाहेर काळोख, मध्येच एखादं झाड उजेडात चमकायचं आणि पुन्हा सगळं काळं होतं. सर्व प्रवासी शांत होते. थोड्या वेळाने वृद्ध माणूस माझ्याकडे वळला. "मुला, ही बस लोणावळ्यापर्यंत जाते का?" त्याने विचारलं. "हो, पण तुम्ही कुठे उतरणार?" मी विचारलं. "देवकुंड घाटावर." "अहो, तिकडे रात्री कुणी उतरायचं ठिकाण नाही, खूप निर्जन आहे." त्याने फक्त एक हलकं स्मित केलं. "मला सवय आहे अंधाराची." त्याच्या उत्तराने माझ्या अंगावर काटा आला. थोड्या वेळाने बस थांबली. ड्रायव्हरने सांगितलं, 10 मिनिटं चहा ब्रेक. सगळे प्रवासी उतरले. मी आणि तोही उतरलो. रस्त्याच्या कडेला एक छोटंसं धाबं होतं. तिथे चहाचा वास, धुराचा सुगंध आणि रात्रीची ओल होती. मी चहा घेत बसलो, पण तेव्हा लक्षात आलं, तो वृद्ध गायब होता. मी इकडे तिकडे पाहिलं. धाबळाजवळ, बसच्या मागे, झाडांच्या सावलीत, पण तो कुठेच नव्हता. मी ड्रायव्हरला विचारलं, "तो म्हातारा कुठे गेला?" ड्रायव्हरने चहा पीत उत्तर दिलं, "कोण म्हातारा?" "अरे, जो माझ्या पुढच्या सीटवर होता ना, काळा कोट, टोपी, छडी." ड्रायव्हर थोडा चकित झाला. "मित्रा, तू झोपेत पाहिलंस बहुतेक. बसमध्ये असं कुणी नाही." मी परत बसमध्ये जाऊन पाहिलं. खरंच ती सीट रिकामी होती. माझा मन गोंधळलं. मी डोळे चोळले, पण त्या जागी कुठेच कोणत्याही बॅगचा, पावलांचा किंवा उपस्थितीचा पुरावा नव्हता.
बस पुन्हा निघाली. मी थोडा अस्वस्थ झालो. बाहेर वारा झाडांच्या फांद्यांना हलवत होता. पुढच्या वळणावर अचानक वीज चमकली आणि बसच्या काचेत मला त्याच वृद्धाचा चेहरा क्षणभर दिसला. तो खिडकीबाहेरून माझ्याकडे पाहत होता. थंड डोळे, पांढरं चेहरा आणि काळ्या सावल्यांमध्ये हरवलेली आकृती. हे कसं शक्य आहे? मी स्वतःशी पुटपुटलो. ड्रायव्हरकडे पाहिलं, पण त्याचं लक्ष रस्त्याकडे होतं. थोड्याच वेळात बसने घाटात प्रवेश केला. रस्ता अरुंद, एकीकडे खोल दरी आणि दुसरीकडे दगडांची भिंत. वारा इतका प्रचंड होता की झाडं कुरकुरत होती. अचानक बस थांबली. ड्रायव्हर खाली उतरला. पुढे मोठं झाड पडलेलं होतं. सर्व प्रवासी खाली उतरले. रात्रीचा काळोख आणि थंड हवा अंगात झिरपत होती. आम्ही सगळे उभे असताना मला पुन्हा तो वृद्ध दिसला. काही अंतरावर झाडाच्या मागे उभा होता. त्याने हात करून मला जवळ बोलावलं. मी घाबरलो, पण काहीतरी विचित्र शक्ती मला त्याच्याकडे खेचत होती. मी हळूहळू त्याच्याजवळ गेलो. त्याचा चेहरा आता अधिक स्पष्ट दिसत होता. डोळे पोकळ, ओठ फाटलेले आणि आवाज करडा. "माझं घर याच घाटावर आहे, पण कुणी मला सोडायला थांबत नाही," त्याने कुजबुजलं. काय काय म्हणताय तुम्ही?" मी अडखळत विचारलं. तो हलकेच म्हणाला, "मी मागच्या वर्षी याच घाटात बस अपघातात मेलो. माझ्या आत्म्याला अजूनही शांती नाही. प्रत्येक रात्री मी ह्या बसची वाट पाहतो, कोणीतरी माझ्याशी बोलावं म्हणून." मी मागे पाऊल टाकलं. पायाखालचा दगड घसरला आणि मी खाली बसलो. अचानक त्याचा आवाज गंभीर झाला. "भिऊ नकोस, मी तुला त्रास देणार नाही. पण माझा संदेश पोचव. माझ्या घरी सांग की मी अजून इथेच आहे." मी किंचाळलो, "तुमचं घर कुठे आहे?" पण इतक्यात वीज चमकली आणि तो वृद्ध गायब झाला. फक्त त्याची छडी जमिनीवर पडलेली होती. मी ओरडलो, "कुणी आहे का इथे?" ड्रायव्हर धावत आला. "काय झालं?" मी थरथरत म्हणालो, "तो म्हातारा पुन्हा दिसला." सगळ्यांनी माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. ड्रायव्हर म्हणाला, "इथे खरंच एक अपघात झाला होता 2 वर्षापूर्वी. त्यावेळी एक वृद्ध माणूस मरला होता. लोक म्हणतात त्याचा आत्मा अजूनही ह्या घाटात फिरतो." मी काहीच बोलू शकलो नाही. काही वेळाने झाड बाजूला केलं आणि बस पुन्हा सुरू झाली. पण माझं मन मात्र शांत नव्हतं. खिडकीबाहेर पाहिलं. काळोखात एक पांढरी आकृती दूरवर उभी होती आणि बस पुढे निघून गेली.
जेव्हा मी दुसऱ्या दिवशी सकाळी घरी पोचलो, तेव्हा अंगावर ताप आला होता. पण मला एक गोष्ट लक्षात आली. माझ्या बॅगमध्ये तीच छडी होती. मी ती फेकून दिली. पण त्या रात्रीनंतर दर पंधरवड्याला माझ्या स्वप्नात तो वृद्ध यायचा आणि पुन्हा तीच विनंती करायचा, माझ्या घरच्यांना सांग, मी अजून इथेच आहे. शेवटी मी ठरवलं, त्याचं गाव देवकुंड शोधायचं. चौकशीत समजलं की त्या गावात खरंच एक वृद्ध व्यक्ती राहत होता, जो 2 वर्षापूर्वी बस अपघातात गेला होता. मी त्याच्या मुलाला भेटलो. त्याने माझं ऐकून डोळ्यात पाणी आणलं आणि म्हणाला, तुम्ही कदाचित माझ्या वडिलांचा आत्मा पाहिलात. आम्ही दरवर्षी त्यांच्या स्मरणार्थ तिथे दिवा लावतो. मी घाटावर गेलो. त्याच्या मृत्यूच्या जागी एक छोटा दिवा लावला आणि छडी तिथे ठेवली. त्या क्षणी वाऱ्याची दिशा बदलली आणि जणू काही कोणी शांतपणे हसल्यासारखं वाटलं. त्या रात्रीनंतर मी कधीच रात्रीचा प्रवास केला नाही. पण प्रत्येक वेळी जेव्हा बस घाटातून जाते, ड्रायव्हर सांगतात, एका अंधाऱ्या वळणावर काळ्या कोटातील वृद्ध व्यक्ती उभा दिसतो आणि हळूच गायब होतो.